माझे नाव रेश्मा आहे. ही कथा खऱ्या अनुभवावर आधारित आहे. मी मराठीत कॉमर्स वर बहुतेक मुलींची कथा वाचल्या आहेत. त्यांनी मला पण माझी कथा सांगण्यास प्रेरक केले. प्रत्येक मुलीच्या जीवनातील कधी ना कधी अशी वेळ येते जिथे तिच्या मनावर तिचे नियंत्रण राहत नाही आणि ती स्वतःचेच शरीर अनोळखी पुरुषाच्या ताब्यात देते. माझ्या जीवनात पण अशी एक घटना घडली. मी शाळेत असताना एका प्रयोगात भाग घेतला होता. या शास्त्रीय प्रयोग होता. शाळेत सर्व मुलांना काही ना काही प्रयोग करण्यास सांगितले होते. मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. मी ज्या शास्त्रीय प्रयोगात भाग घेतला होता त्या प्रयोगाच्या तयारीत आम्हाला आमचे सर मदत करत होते. प्रकाश सर आमच्या ग्रुपला मार्गदर्शन देत होते. आम्ही चार मुली होतो. दर दिवशी दुपारच्या जेवणानंतर आम्ही दोघी मुली आणि प्रकाश सर विज्ञान प्रयोगशाळेत भेटत असे. सर खूप मनोरंजक स्वभावाचे होते. ते आमच्याशी मोकळ्या मनाने बोलत असे. प्रेमाने आम्हाला प्रयोग बनवण्यात सहकार्य करत असे. काही दिवस उलटले. रोज भेटत असल्याने सरांबरोबर आमची चांगली मैत्री झाली होती. विज्ञान प्रयोगशाळेत आमच्या गप्पा रंगत असे. हळूहळू सरांचा स्वभाव बदल आम्हाला जाणवू लागला. एकदा आम्ही सर्व प्रयोगावर गोल बसून काम करत असताना सरांनी बोलता बोलता माझ्या मैत्रिणीच्या खांद्यावरून मागून हात ठेवला. तिला समजावून लागले ती काय चुका करत आहे. आम्ही दोघींनी ते कधी हाताला हात लावत असे, कधी चिकटून बसत असे, तर कधी खांद्यावर हात ठेवून मस्ती करत असे. सर प्रयोगशाळेतून जाताच आम्ही सर कसे चान्स मारत आहे ह्याबद्दल आम्ही दोघी मुली गप्पा मारत हसू लागलो. माझी मैत्रीण सरांचा अभिनय करून दाखवत असे की ते कसे चान्स मारतात. आम्ही मैत्रिणीचा अभिनय पाहून खूप हसलो. दररोज प्रकाश सर काही ना काही कारणाने आमच्या शरीराला हात लावण्याचा प्रयत्न करत असे. नवीन दिवस उजाडला. आज प्रयोगशाळेत मी उशिरा आले. बाकीच्या मैत्रिणी आधीच आल्या होत्या. आज मला जाणवले की प्रयोग करताना सर सारखे माझ्याकडे पाहत आहे. 2 ते 3 वेळा आमची नजरसुद्धा मिळाली.
सर वेगळ्याच प्रकारे माझ्या नजरेत नजर टाकून पाहत होते. हसत होते. मैत्रिणी बाजूला होत्या म्हणून मी जास्त लक्ष दिले नाही. आमचे प्रयोगाचे काम सुरूच होते की तेवढ्यात एक मुलगा प्रयोगशाळेत आला आणि सरांना घेऊन म्हणाला की दोन मुली आहेत, त्यांना बोलावले आहे बाईंनी. बाईंनी बोलावले म्हणून दोन मैत्रिणी प्रयोगशाळेतून निघून गेल्या. आता मी आणि माझी मैत्रीण आणि सर तिघेच प्रयोगशाळेत होतो. संध्याकाळ होत आली होती. शाळा सुटायला 2 तास होते. आम्ही परत प्रयोगाला लागलो. सर आपले काम करत मध्ये मध्ये आमच्या जवळ येत असे. आज सुद्धा गोड गोड बोलत आम्हा दोघांना हात लावू लागले. त्यांनी आधी बोलता बोलता माझ्या मैत्रिणीच्या पाठीवर हात लावला. आम्ही म्हणालो, बाळ व्यवस्थित चिटकावं, नाही तर कागद निघेल. तिच्याशी बोलत असताना ते तिच्या पाठीवर हात घासत होते. मग ते माझ्या पाठी आले आणि त्यांनी माझ्या पाठीवरसुद्धा हात लावला आणि मला पण समजावू लागले. बोलता बोलता माझ्या पाठीवर फिरणारा त्यांचा हात मला जाणवत होता. त्यांचा हात माझ्या ब्राच्या पट्टीवर जास्त फिरत होता. मला कसेतरी होऊ लागले. माझ्या हातात कागद होता, पण माझे पूर्ण लक्ष सरांच्या पाठीवर फिरणाऱ्या हातावर होते. सरांचा हात माझ्या पाठीवर मानेपासून खाली कमरेपर्यंत वर खाली फिरू लागला. माझे अंग तापू लागले. श्वास वाढू लागला. मी नजर वर करून समोर बसलेल्या माझ्या मैत्रिणीला पाहिले. ती माझ्याकडे पाहून हसली. तिला पण कळून आले की काय अनुभव आहे. काही वेळाने सर मागे झाले आणि आमच्या बाजूला बसले. सर आम्हाला सारखे हाताला हात लावत होते तर कधी शरीरावर नजर फिरवत होते. त्यांची नजर आमच्या स्तनावर जास्त जात होती. थोड्या वेळाने माझी मैत्रीण सरांना म्हणाली, माझा गणिताचा विषय आहे, आता बाई येतील, तर मी जाते माझ्या वर्गात. सरांनी परवानगी देऊन प्रयोगशाळेतून निघून गेले. आता मी आणि सर दोघेच प्रयोगशाळेत होतो. सर माझ्या एकदम जवळ बसले होते. अचानक त्यांनी बोलता बोलता माझ्या मांडीवर हात ठेवला. मी दचकली.
सरांनी घट्ट माझा हात माझ्या मांडीवर ठेवला होता आणि ते मला प्रयोगाबद्दल सांगू लागले. माझ्या कोमल मांडीवर ते हात ठेवून बसले होते. मी परत माझ्या पाठीवर हात ठेवून मला म्हणाले, तू खूप हुशार आहेस. प्रयोगात तू खूप चांगलं काम करत आहेस. माझी प्रशंसा करत ते माझ्या पाठीवर हात घासू लागले. मी गप्प मान खाली बसून सरांना चाळे अनुभवत होते. खरे सांगू तर मला सरांचा हाताचा स्पर्श आवडू लागला होता. सरांची नजर माझ्या पूर्ण शरीरावर फिरू लागली. मी हातातल्या कागदाला दुमडत सरांच्या हाताच्या घर्षणाला अनुभवत सरांनी माझी हालचाल ओळखली. माझ्याकडून कोणतेही प्रतिकार होत नसल्याने सर एक पाऊल पुढे गेले आणि त्यांनी माझ्या.